हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आज शनिवारचं रुटीन शेअर करते मी तुमच्यासोबत संध्याकाळचं. आणि बघा इथं खूप असे काळे ढग आलेले, पाऊस पण थोडा थोडा पडलेला आणि थोडा थोडासा चालू होता. तर खूप दिवसांनी पाऊस पडला, फक्त रोज ढग येत होते पण इकडं पाऊस पडतच नव्हता. तर आज फायनली थोडासा पाऊस झाला. तर संध्याकाळचं रुटीन चालू झालं आहे माझं. सगळीकडं पसारा असा प पडलेला असतो. तर एक अशी मोठी मी बॅग केली, तर त्याच्यात सगळी खेळणी ठेवून देते. तर आता सगळं खेळणी वगैरे ठेवून झाडू वगैरे मारून जे संध्याकाळचं daily rutine आहे तर ते चालू करते. तर आजचं हे daily rutine शेअर करणार आहे सोबतच मी. तर आज रुटीनबद्दल काही नाही बोलणार, कारण आज खरं तर माझं मूडच ठीक नाही आहे. तर मी सगळंच तुमच्यासोबत शेअर करते. तर आज ही गोष्टही शेअर करते. तर खरं तर आज मी खूप डिस्टर्ब असं की तुम्हाला मी नेहमी सांगतच असते की माझी झोप वगैरे होत नाही आहे, पित्ताचा त्रास होतो, त्यामुळं कधी कधी खूप कंटाळा पण येत असतो.
तर झालं तर
एकतर दोघींना ह्या दिवसभर था सांभाळावं लागतं, तर त्यात मोठी मुलगी जी आहे तर ती भरपूर त्रास देते, तर त्यामुळे तिच्याकडे तर जास्तच लक्ष द्यावं लागतं. आणि प्लस परी पण अजून लहान आहे खूप, तर सहा महिने सहा महिने झाले तिला आता फायनली. तर तिचंही थोडेसे दात वगैरे येत आहेत, तर त्यामुळे तीही तिची किरकिर वगैरे वाढली, तर तीही थोडासा त्रास देते. तर कधी तर जर मी ह्यांना बोलले की नाही का आज एका दिवस सुट्टी घ्या आणि थोडंसं थांबता का घरी वगैरे, तर विचारल्यानंतर जेव्हा आपण विचारेल तर ते तेव्हा ह्यांचं रिझन हेच असतं की ऑफिसमध्ये जास्त वर्कलोड वगैरे आहे, सुट्टी नाही घेऊ शकत. तर मी गावाकडून आल्यापासून तीन महिने झाले, तर तीन महिन्यात या मला वाटतं एकच वेळ ज्या जेव्हा मी जास्त आजारी पडलेली त्याच वेळी यांनी स सुट्टी घेतली असेल माझ्यासाठी. नाहीतर मग घरातलं पूर्ण बघत मी या दोघींच्याकडे लक्ष देत मला सगळंच बघावं लागतं. आणि म्हणजे आल्यापासून एक ते दोन वेळ यांनी मित्रांसाठी किंवा दुसरं काही पर्सनल रिझन आहे किंवा दुसरीकडं कुठं जायचं आहे, तर आता मी सगळंच नाही सांगत बसत. तर एक दोन तीन वेळा अशी म्हणजे ह्यांच्यात ह्यांच्या का यांच्या कामासाठी म्हणू शकता किंवा दुसऱ्यांच्या कामासाठी, तर दु बाहेरच्या लोकांसाठी अशी सुट्टी घेतली. पण इथं मी दिवस रात्र करते, काम करते म्हणा किंवा मुलींना सांभाळते, तर त्याचं काही नाही. तर मी माझ्या सुट्टी घ्या माझ्यासाठी सुट्टी घ्या म्हटलं तर त्यांना सुट्टी भेटत नाही. आणि बाहेरचं काही कोणाचं असेल काम वगैरे तर त्यांच्यासाठी लगेच सुट्टी भेटते किंवा लगेच वेळ अवेलेबल होतो. तर याच गोष्टीचा मला आज खरंच खूप त्रास होत होता. आणि कधी कधी होतं ना असं आपल्याला डिप्रेस, तर आज तसंच झालेलं. आज खरं तर मी व्हिडिओज बनवणार नव्हती, कारण हा शनिवारचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ बनवताना पण खरं तर खूप त्रास होतो, कारण प्रत्येक गोष्ट करताना मोबाईल ठेवावा लागतो, मग आठवणीनं सगळं त्याच्याबरोबर कामं करत मुलींनाही सांभाळायचं. खरं तर हे खूप हेक्टिक होतं माझ्यासाठी. पण आता जॉब तर नाही करू शकत आहे, तर त्यामुळं घरी बसून काय करायचं, तर हा एक ऑप्शन होता माझ्याकडे, तर त्यामुळं करते मी. तर त्याच्यात ह्याच्यातही मला वाटतं अजून चॅनल मॉनिटाईज पण नाही, म्हणजे क्रायटेरिया पण पूर्ण होत नाही. बघू जेवढं मला जमेल तेवढा वेळ ट्राय करेन मी, जेवढे माझ्यात पेशन्स असतील. जर माझं लक चांगलं असेल तर होईल नक्की चॅनल मॉनिटाईज, नसेल तर दुसरा कोणता तर ऑप्शन असेल माझ्यासाठी.
पण मला आज खूपच डिस्टर्ब वाटलं, तर मग म्हणून म्हटलं तुमच्यासोबत ही गोष्ट गोष्ट शेअर करायची. तर असो, इथं आज शनिवार असतो, तर शनिवारी यांचा उपवास असतो, तर त्यामुळे थोडासा लवकरच स्वयंपाक बनवावा लागतो, कारण भूक लागते आणि आलं की थोडंसं जेवण वगैरे केलं की लगेच बरं पडतं. तर त्यासाठी आता इकडं भाजी बनवते मी. भाजीला आज जास्त काही नव्हतं, तर त्यामुळं मिक्स भाजी बनवायची ठरवली. मग फ्लावर आणि थोडासा बटाटा इथं कट करून त्याची भाजी बनवली आणि पीठ मगाशी मळून ठेवलेलंच होतं, तर त्याच्या चपात्या केल्या. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच आहे, जास्त असं विशेष तर काही नाही. आपलं जे daily rutine असतं तर तेच. बाकीचं मला थोडंसं किचन जे डेकोरेट करायचं आहे तर ते मी लवकरच करायचं प्लॅन करते आणि तुमच्यासोबत ते शेअर शेअर करेन नक्कीच. तर आजचा व्हिडिओ आवडला तर तुम्हाला नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.